नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. आज देशाची राजधानी नवी दिल्ली आणि महाराष्ट्रात राजधानी मुंबई आणि प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी आंदोलनं होती. नवी दिल्लीत मतचोरी झाली आहे आणि त्याचं हे मूळ शोधा आणि परत त्याच्यावर योग्य ती कारवाई करा या मागणीसाठी विरोधी पक्षाच्या 300 खासदारांनी, म्हणजे लोकसभा आणि राज्यसभेचे सदस्य असलेल्या 300 खासदारांनी आज निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चा काढला आणि हा मोर्चा त्या कार्यालयाच्या जवळ येतो येईपर्यंतच पोलिसांनी अडवला आणि ह्या खासदारांना ताब्यात घेतलं. खासदारांचं म्हणणं, आम्ही कायदे करणारे, आम्ही हे करणारे आणि आम्हाला निवडणूक आयोगाला भेटू देत नाही, निवडणूक आयोगाला आमची भेट घेण्यात काय अडचण आहे, असा प्रश्न करत परत विरोधकांनी सरकारवर टीकेची झोड उठवली. या <clears throat> आंदोलनात विरोधी पक्षनेते राजीव गांधी यांच्याबरोबर ज्येष्ठ नेते शरदचंद्रजी पवार, मल्लिकार्जुन खरगे आदी मंडळी पण आंदोलनात सहभागी झाली होती. इकडं महाराष्ट्रात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आपली ताकद का वापरत नाही? त्या ज्या मंत्र्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, ज्या मंत्र्यांचं वर्तन चुकीचं आहे, जे बेताल अशी वक्तव्य करतात आणि काही जण तर सभागृहातच रम्मीसारखा डाव खेळतात, यांना पदाहून दूर का करत नाहीत? हे का घाबरतात? कोणाला घाबरतात? का नुसती तंबी द्यायची आणि सोडून द्यायचं, तंबी द्यायची आणि मागं केलं त्याच्यापेक्षा जास्त कर असं म्हणायचं आहे की काय, अशा शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांचा आज समाचार घेतला. महाराष्ट्रातील उद्धव ठाकरे यांनी स्वतः शिवतीर्थावर आंदोलन केलं, तर प्रत्येक जिल्ह्याच्या मुख्यालय असेल च्या ठिकाणी पक्षाच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्यात होतं. या आंदोलनात मग शिवसैनिकांनी कोणी पत्ते खेळले, कोणी पैशाची बॅगा दाखवण्याचं नाटकं केली, तर कोणी पार अंडरवेअर बनियनवरच, जसं संजय गायकवाड यांनी अगदी त्याच पोशाखात कॅन्टीनच्या कर्मचाऱ्याला मुंबईत मारहाण केली, त्या तसाही ही केला होता. एक प्रकारे असं त्यांनी ते प्रतिकात्मक विडंबनच केलेलं दिसून आलं होतं. या सर्वत्र झालेल्या आंदोलनाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद पण मिळाल्याचं दिसून आलं. भाजपचे प्रमुख नेत्यापैकी एक असलेल्या स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचा अनावरण समारंभ आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते लातूर येथील जिल्हा परिषदेच्या प्रांगणात गोपीनाथराव मुंडे यांचे राजकीय नाही पण वैयक्तिक मित्र असलेल्या विलासराव देशमुख यांच्या शेजारीच हा गोपीनाथराव मुंडे यांचा पूर्णाकृती पुतळा असून हा पण एक योगायोगच मानला पाहिजे. या पुतळा अनावरण कार्यक्रमाला गोपीनाथराव मुंडे यांच्या कन्या, राज्याच्या पर्यावरण आणि पशुसंवर्धन मंत्री पंकजा मुंडे, पुतणे माजी मंत्री धनंजय मुंडे, त्यानंतर ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, सहकार मंत्री बाबासाहेब पाटील, आमदार <clears throat> Vikram Kale, आमदार रमेश कराड, आमदार <clears throat> Sambhaji Nilangekar, आमदार अभिमन्यू पवार आदी मंडळी उपस्थित होती. हा कार्यक्रम भव्य दिव्य असा आयोजित करण्यात आला होता आणि कार्यक्रमाला गोपीनाथराव मुंडे यांच्यावर प्रेम करणारी सर्वसामान्य जनताही मोठ्या संख्येनं उपस्थित होती. या अनावरण कार्यक्रमाच्या प्रसंगी बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी गोपीनाथराव मुंडे यांच्या जुन्या आठवणी उजागर केल्या आणि आपल्या जडणघडणीत गोपीनाथराव मुंडेंचा कसा मोठा वाटा आहे याचंही त्यांनी कबुली देऊन टाकली.
आमचे मित्र खामगाव, तालुका धाराशिव, जिल्हा धाराशिव येथील मूळ रहिवासी असलेले शाहू पाटोळे यांनी लिहिलेल्या मणिपूर समजून घेताना या मैत्री प्रकाशन या प्रकाशनाने काढलेल्या पुस्तकाचं काल पुणे येथील SM Joshi सभागृहात प्रकाशन पार पडलं. या कार्यक्रमाला पत्रकार आणि ईशान्य भारताच्या प्रश्नाची जाण माहिती असलेले असे सुनील तांबे आणि सेवानिवृत्त प्राचार्य नीता साने हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाचं आयोजन मैत्री प्रकाशनाच्या मोहिनी कारंडे यांनी केलं होतं. हा कार्यक्रम सकाळी 10च्या दरम्यान असला आणि रविवार हा पुणेकरांच्या आवडीचा सुट्टीचा दिवस असला तरी या पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शाहू पाटोळे यांची फेसबुक फ्रेंड्स, त्यांचे वैयक्तिक मित्र, त्यांच्या लेखनावर हे करणारे मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होती. हे पुस्तक हे शाहू पाटोळे हे त्यांच्या नोकरीच्या निमित्तानं नागालँडमध्ये त्यांनी जी 3 वर्ष घालवली त्या अनुषंगानं त्यांनी ईशान्य भारतातल्या जे सेवन सिस्टर्स आपण म्हणतो त्या राज्यांची जी माहिती त्यांना मिळाली त्यातूनच त्यांनी मणिपूर समजून घेताना हे पुस्तक लिहिलं आहे. सध्या मणिपूरचं वातावरण चिघळलेलं असं आहे. मणिपूरमध्ये राष्ट्रपती राजवट आहे आणि तिथं तेथील आदिवासी जमाती आणि नागर लोक यांच्यात संघर्ष सुरू आहे. आणि एकूण मणिपूर का, मणिपूरचं भौगोलिक रचना कशी, तेथील जनमानस काय आहे, तेथील जातीव्यवस्था कशी आहे, आधीचा अभ्यास करून त्याचा उहापोह या पुस्तकात शाहू पाटोळे यांनी केला आहे. आज आपण इथेच थांबू. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.